आपण पाहत आहात Karad Today news.
Krishna नदीवर पाचवडेश्वर ते कोडोली दरम्यान नवीन पुलाची उभारणी सुरू आहे. या पुलाचे पिलर नदीपात्रात उभारले जात असून त्यासाठी प्रथमच सागरी धर्तीवर नदीच्या पाण्यात पायलिंग सुरू आहे. पुण्याच्या टी अँड टी इन्फ्राकडून हा पूल उभारला जात आहे. या पुलामुळे सातारा, सांगली, कोकण विभागातील वाहतूक एकमेकास जोडली जाणार आहे. माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रयत्नाने मंजूर झालेला हा पूल पुढील वर्षी पूर्णत्वास जाणार आहे. नदीपात्रात जॅकअप तंत्रज्ञानाने सध्या पिलरसाठी पायलिंगच्या कामाने गती घेतली आहे. नदीच्या या पात्रात सध्या या पद्धतीने पिलरसाठी पायलिंग सुरू आहे. आपण पाहू शकता, पाचवडेश्वर मंदिरानजीकचं हे दृश्य आहे.